आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. राज्य शासनाने प्रत्येक हेक्टरी वीस हजार रुपये असं लागू केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी आणि जास्तीत जास्त दोन हेक्टरीपर्यंत म्हणजे चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना वीस हजार रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर जे खरीप हंगामामध्ये जे धान लावलेले आहेत आणि ज्यांनी धान सोसायटीला म्हणजे जे ऑनलाईन आपलं बाजार के केंद्र आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शासन निर्णयसुद्धा आलेला आहे जी आर, जे तुम्हाला दाखवतो बघा. इथं जो शासन निर्णय हा दिलेला आहे हा आलेला आहे सव्वीस फरवरी दोन हजार चोवीसलाच, म्हणजे आत्ताच हा आलेला शासन निर्णय आहे. अतिशय आनंदाची म्हणजे दिलासादायक अशी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, लक्षात घ्या. इथं जी आरमध्ये तुम्ही पाहू शकता स्पष्टपणे सांगितलेला आहे शासन निर्णय हा बघा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांनी नोंदणी केलेली आहे बाजार समितीला त्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, म्हणजे ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी मग त्याच्यामध्ये तुम्ही धान विक्रीसाठी टाकलेली असो किंवा नसो, अशा शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमिनी धोरणीनुसार प्रति हेक्टरी वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे जास्तीत जास्त दोन हेक्टर म्हणजे चाळीस हजार रुपये जास्तीत जास्त प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. अशाच पद्धतीचं मागच्या वर्षीसुद्धा ज्यांनी नोंदणी केले होते बाजार समितीला त्यांच्या खात्यातसुद्धा पैसे जमा केलेले होते आणि यावर्षीसुद्धा राज्य शासनाने अशा पद्धतीचं वीस हजार प्रमाणे दोन हेक्टरी जास्तीत जास्त दोन हेक्टर म्हणजे जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात येणार आहे. ऑनलाईन पद्धती म्हणजे डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर त्यांनी जमा करण्यात येणार. मग तुम्हाला जर दोन हेक्टरीपेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला चाळीस हजार रुपये मिळतील आणि दोन हेक्टरी जर कमी असेल तर पर हेक्टरी वीस हजार प्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ हंगाम म्हणजे बघा जे खरीप हंगामा म्हणजे जे धान लावलेले आहेत आणि ज्यांच्या सातबाऱ्यावर धान चढवलेले आहेत म्हणजे ई पीक पेरा चढवलेल्या अशा शेतकऱ्यांना ज्यांना जित जितकं चढवलेलं असेल त्या पद्धतीचं ते मिळणार आहे. तर दोन हजार तेवीसमधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच ही लागू राहील. खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी जे धान किंवा भर भरड धान्य खरेदीबाबतच्या संदर्भातील शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी शर्तीनुसार शेतकरी नोंदणी झाली असल्यास दक्षता घ्यावी. म्हणजे लक्षात घ्या, आता ज्यांनी नोंदणी केलेली नसेल अशा शेतकऱ्यांना आता शासन टाकणार की नाही याच्यामध्ये संभ्रम आहे, परंतु ज्यांनी नोंदणी केलेली आहे बाजार समितीला त्यांना मात्र त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हा शासन निर्णय आत्ताच सव्वीस तारखेला टाकण्यात आला, लक्षात घ्या. आणि हे जे तुम्हाला टाकणार आहे ते डी बी टीच्या माध्यमातून थेट तुमच्या अकाउंटमध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता हा कालावधी जर तुम्ही जर विचारात घेतला, जर तुम्ही मला जर विचाराल तर तुम्हाला जून जुलै ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतो. आणि ही जी राशी आहे ती पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही. म्हणजे तुम्ही जर नोंदणी केलेली असेल परंतु तुम्ही जर तिथं धान विक्री केलेली नसेल तरी चालेल, फक्त नोंदणी करून असला पाहिजे. पूर्ण तुम्ही हा जो GR आहे मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही पूर्णपणे वाचू शकता. आणि अतिशय लाभदायक आणि खूप महत्त्वाची अशी ही तुम्हाला माहिती आहे. सर्वांना शेअर करा शेतकऱ्यांना, आणि ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना सांगा की प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला आता समोर जेव्हा केव्हा लिस्ट येईल, कारण हे जेव्हा पैसे जमा केले जाईल तेव्हा याची यादी काढल्या जातील, याद्या प्रसिद्ध केल्या जातील. याद्या प्रसिद्ध केल्यानंतर ज्यांचे ज्यांचे नावं आले आहेत त्यांना ते अमाऊंट जमा केलं जाईल. आता याद्या प्रसिद्ध जेव्हा होतील तेव्हा आमच्या यूट्यूब सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती याद्या टाकल्या जाईल आणि तुम्हाला ते याद्या सर्वप्रथम माहीत व्हावं याच्यासाठी तुम्ही आपला जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करून ठेवा. आमचा व्हॉट्सअपसुद्धा ग्रुप आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस eight six nine eight six four eight six three four या नंबरवर तुम्ही हाय पाठवा, मी तुम्हाला लिंक पाठवतो. आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन माहिती मी तुम्हाला टाकत राहतो. आणि या